रामकृष्ण हरी. मी चिदविलास क्षीरसागर. वारीचे अनुभव सांगत असताना काही आठवणी आवर्जून येतात. त्या म्हणजे एक वर्ष वारीमध्ये मी चालत असताना एक खूप छान अनुभव मला वारीने दिला. तो अनुभव असा होता की ते साधारणपणे माझं पहिलंच वर्ष होतं वारीचं आणि त्यामुळे मला काही गोष्टींचा अंदाज नव्हता. आणि मग मी माझं जे काही साहित्य होतं, जे काही सामान सोबत घेतलेलं होतं, तर ती बॅग पूर्ण पाठीवर घेऊन मी चालत होतो. तोपर्यंत ते सामान कुठे ठेवायचं, कसं ठेवायचं किंवा काय नियोजन असतं हे माझ्या फारसं काही मला अंदाज नव्हता आणि ते सगळं ओझं घेऊन मी चालत होतो. आणि तसंच चालत असताना एका विसाव्याला आम्ही थांबलो आणि तिथे सर्व लोक आम्ही एकमेकांच्या आजूबाजूला बसलेलो होतो. चहा झाला किंवा बाकी नाश्ता झाला आणि त्यावेळी तिथं माझ्या बाजूला एक जण बसलेले होते. एक अगदी गावाकडून आलेली व्यक्ती होती आणि त्यांनी बघितलं की माझी ही बॅग एवढी मोठी मी घेऊन बसलेलो आहे तिथे. तर त्यांनी सुरुवातीला गप्पा होताना झालं की कुठून आलाय काय वगैरे, आणि मग त्यांनी विचारलं एवढी मोठी बॅग घेऊन चालतोयस का? म्हटलं हो. आणि मग साधारण त्यांच्या त्या 2-3 वाक्यांमध्ये इतका छान गोष्टी शिकायला मिळाल्या की त्यांचं म्हणणं असं आलं की अरे एवढी मोठी बॅग घेऊन जर चालत राहिलास तर कसं काय पुढं पोहोचायचास, एवढं ओझं पाठीवर जर वाहत राहिलास तर कसं पुढे जाणार रे तू आयुष्यात, असं सांगून ती व्यक्ती निघून गेली. म्हणजे हा एक किती मोठा विचार आहे की आपण आपल्या पाठीवर कुठल्या कुठल्या गोष्टींचं ओझं घेऊन जगत राहतो आणि त्या गोष्टी आपल्याला कसं पुढे जाऊ देत नाहीत आयुष्यात, आणि मात्र आपण तिथेच रेंगाळत राहतो, तिथेच अडखळून पडत राहतो, पण ते ओझं बऱ्याचदा आपण सोडत नाहीत. मग ते विचारांचं असतं, माणसांचं असतं, कुठल्या अनुभवांचं असतं, वाईट अनुभवांचं असतं, आणि ते ओझं जोपर्यंत आपलं सुटत नाही ना तोपर्यंत आपण आयुष्यात पुढे नाही जाऊ शकत. ही छोटीशी गोष्ट, ही एवढी मोठी गोष्ट त्या 2 वाक्यामध्ये ती व्यक्ती मला शिकवून गेले होते.